नागपूरसह विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. पुढील तीन दिवस संपूर्ण विदर्भात उष्णतेची लाट असणार आहे. नागपूर प्रादेशिक हवामान खात्यानं हा इशारा दिलाय. आजपासून पुढील दिवसांसाठी नागपूरसह संपूर्ण विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. नागपूर प्रादेशिक हवामान खात्याकडून हीटवेचा इशारा देण्यात आलाय. उत्तर व पश्चिम दिशेनं उष्ण वारे वाहत असल्यानं विदर्भात उष्णतेची लाट आली असल्याचं हवामान खात्याच्या शास्त्रज्ञांनी स्पष्ट केलंय. वातावरण शुष्क आहे, त्यामुळे उन्हाचा तडाखा अधिक जाणवतोय. त्यामुळे पुढील तीन दिवस आता उष्णतेच्या लाटेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. नागपूरसह विदर्भात उष्णतेची लाट येणार आहे. त्यामुळे एप्रिल महिना आता काहीसाच उरलेला असताना सं-, संपूर्ण महाराष्ट्रात उन्हाचा कडाका वाढल्याचं पाहायला मिळतंय. यातच आता नागपूरसह विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा हा नागपूर प्रादेशिक हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना गरज असेल तर दुपारच्या वेळी बाहेर पडा असं आवाहन आता प्रशासनामार्फत देखील करण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीतच पुढचे आणखी तीन दिवस नागपूरसह विदर्भात उन्हाची मोठी लाट, उष्णतेची मोठी लाट येणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे सध्या राज्यात उन्हाचा तीव्रता वाढत असतानाच नागपूरसह विदर्भात आता ऊन आणखी वाढणार असल्याची माहिती सध्या समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूरसह विदर्भात पुढचे तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, ज्या पद्धतीने विदर्भात जे तापमान वाढताना आपण पाहतो आहोत त्यामध्ये जे आहे हवामान खात्याने जो आहे हीट वेव्हचा जो आहे इशारा दिलेला आहे आणि यामध्ये विदर्भात जे आहे उष्णतेची जी आहे लाट आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच अनुषंगाने आता सध्याचं जे जिल्ह्यातलं तापमान जर पाहायला गेलं तर बेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान जे आहे आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, अमरावती, अकोला यासह वर्धा, भंडारा या ठिकाणी देखील जे तापमान जे आहे ते वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता नागरिकांना गरज असल्यासच दुपारच्या वेळी बाहेर पडा असं आवाहन देखील करण्यात आलंय. धन्यवाद हितेश, तुर्तास आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.